Reshma क्रिएशनमध्ये मी रेश्मा कुलकर्णी बोलते. आजचा व्हिडिओ असा आहे की नवऱ्याबरोबर दुसरी स्त्री जर पाहिली तर स्त्रीची काय ॲक्शन होते, काय होते? तर आपण पाहतो म्हणजे की बाहेर पुरुष बाहेरच असतात जास्तीत जास्त, आणि आपण एखाद्या वेळेस बाहेर निघालो आणि गाडीवर त्यांच्या एखादी मुलगी किंवा स्त्री बघितली तर आपल्याला काय रिॲक्शन होते, आपल्याला कशी त्याची हे होते, त्याचा कसा त्रास होतो. तर प्रत्येक स्त्रीची हीच हे असते, पुरुषाला त्याचं काही वाटत नाही. पण आपण पाहतो एक माझं आता माझंच एक उदाहरण द्या. माझ्या नवऱ्याच्या मी 4 दिवस झाले पाहत होते की एक स्त्री मुलगी दररोज बसून घरापासून जात होती, पण 4 दिवसात मी कसे भांडणं काढावे, कसं काही करावं, कसं विचारावं हे मला काही समजत नव्हतं. पण एक दिवस ते लवकर घरी आले, पण ती स्त्री नव्हती त्यांच्याबरोबर. तेव्हा ते सांगू लागले की त्या मुलीचे वडील आजारी आहेत आणि तिला मी सोडवण्यासाठी लिफ्ट देत होतो. 4 दिवस मी तिला दवाखान्यात सोडित होतो आणि त्याच्यामुळे मी तिला डबल सीट अशी घेऊन जात होतो आणि मला उशीर होत होता. त्यांचं ते ऐकून मग मी काही त्याचा जास्त विचार केला नाही की खरं असेल, असंच काही अडचणी असूही शकतात न्यायचे. तर त्या विचारात मी 4 दिवस खूप म्हणजे माझ्या डोळ्यातून पाणी येत होते. मला एकदम असं डिप्रेशनमध्ये असं फील होत होतं की का का बरं असं, माझ्यात काय कमी, याचा प्रत्येक स्त्री असा विचार करते. आणि त्याच्यानंतर मी एक शॉर्ट फिल्म पाहिली, त्याच्यात पण ती बाई असते, तिला 2 मुले असतात आणि तिचा वाढदिवस असतो. व ती तिने त्याच्या मोबाईलवर त्याच्या मैत्रिणीचा वाढदिवस म्हणजे तिला हॅपी बर्थडे केलेलं तिने ते पाहिलं. तर तो संध्याकाळी बाहेर जायला निघाला. निघताना ती त्याला म्हणाली की बुके घेऊन जा. तेव्हा तो म्हणाला तुला काय माहीत? तर ते म्हणे मी वाचलं की तुमच्या वाढदिवस, तू का माझा मोबाईल उचकला? म्हणून तो तिला रागवला, पण ती काहीच बोलली नाही. आणि मग तो निघून गेला. त्या मैत्रिणीचे त्या हॉटेलमध्ये ती जाऊन बसले आणि तिने पण आपल्या मुलांचं आवरलं, तिचं आवरलं आणि ती हॉटेलमध्ये गेली. आणि नेमकं त्याच हॉटेलमध्ये ती पण होती, पण त्यांनी काही पाहिलं नाही. पण त्याचं मन त्याला वाटत होतं की आता बायको आपल्याला बडबड करीन, थोड्या वेळाने फोन करीन जाण्यासाठी, पण तिने तसं काही केलं नाही. ती पोटभर हॉटेलमध्ये जेवली आणि मुलांनाही जेवू घातलं. आणि तो घरी त्याचं मन खूप सैरावैरा होतं, तर सारखा तो मोबाईल पाहतायचा. तर मग त्याची मैत्रीण म्हणते की तुमचं लक्ष नाही आहे काही, त्याच्यापेक्षा तुम्ही घरी जा.
मग तो घरी जातो आणि घरी जातो तर घरी कुलूप असतं. थोड्या वेळाने त्याची बायको येते आणि मग तो येतो घरात आणि आल्यावर तो म्हणतो, चल आपण आईस्क्रीम खायला जाऊ. ती म्हणते, काही नको, मी पोटभर जेवले पण आणि आईस्क्रीम खायला घातलं, काही मुलांनाही खायला घातलं आणि मी पण खाल्लं. आणि त्याच्यावर तो विचार करतो, मग तो खायला आहे का काही घरात? माझ्या ह्याच्यावर लक्षात आलं की त्यांनी काही एन्जॉय केलेला नाही, तो फक्त बसला आणि तो सैरावैरा झालेला दिसतोय. ती म्हणती की सकाळची चपाती आणि भात आहे, तर मी दे फोडणीला घालून भात. म्हणून तो आतमध्ये जातो. हे इथपर्यंतच ती व्हिडिओ म्हणजे संपतो, म्हणजे ती शॉर्ट फिल्म संपते. म्हणजे असाच प्रकारे आपण विचार करत असतो आणि खूप टेन्शन घेतो की त्याच्या गाडीवर कोण होतं बरं, त्याच्यानंतर खूप लांबलचक हे करतो. पण आपण विचार करू की काही गोष्टी अशा घडतही असतात की कोणी त्यांना लिफ्ट मागत असतं किंवा काही अडचणी असतात. प्रत्येक वेळेस वाईट विचार करून चालत नाही. त्याच्या मागे स्त्री असते म्हणजे त्याच्याबरोबर काही आहे असं नाही, काहीच असू शकतं. तर काहींचं आपण विचार करायचा, विचारून त्यांना पुढचं उत्तर म्हणजे त्यांच्याकडून काढून घ्यायचं. हा प्रकार काय आहे, त्याच्या जास्त भांडणं करण्यापेक्षा आणि संसार आपला उद्ध्वस्त होण्यापेक्षा आपण त्यांना या विचारायची गरज आहे की कोण होती, काय होती, कशामुळे बसली होती. तर अशा प्रकारे आपण त्यांचे विचार घेऊ शकतो की काय भानगड आहे. पण त्याच्या आधी डायरेक्टची भांडणे आणि राईचा पर्वत करणे हे उपयोगीचे नाही आहे, कारण आपलाही संसार उद्ध्वस्त होतो, आपली मुलांना आईवडिलांची गरज असते. त्याच्यामुळे विचार करून मैत्रिणींना बोला आणि काही गोष्टी काढून घ्या. तसंच असेल तर आपण त्याची समजूतही करू शकतो. तर डायरेक्टली त्यांच्यावर आरोप करण्यापेक्षा आपले विचार आपण त्यांना मांडा. हे काय भानगड आहे, आपले मुली मोठे झालेत, आता आपल्या वागण्यात आपण फरक केला पाहिजे. अशा गोष्टीचा आपण विचार केला तर आपला संसार उद्ध्वस्त होऊ शकत नाही. धन्यवाद.